नमस्कार मित्रांनो, जय मल्हार मित्रांनो. आम्ही आलो सोलापूरच्या गड्ड्यावर. हो का? तर श्री श्रीचे पप्पा हो का बघा गड्डा. चला का वा बोला बसा. हा फिरवा.
ए जानो.
<laughs> सोलापूरचा गड्डा आहे उद्या. श्री सौम्या बसल्यात. हे बाया ओके, भूतानी बसू नका. हा बस ओके. हे बघा, तुम्हाला अजून एकदा दाखवते सोलापूरचा गड्डा. अजून आत गेलेला नाही, कारण आत गेल्यावर व्हिडिओ काढायचं होत नाही, म्हणून मी इथंच अजून थोडं दाखवून व्हिडिओ संपवणार आहे. का बाहेरचं शूट करत आहे मी. का बाहेरचं बघा, आ म्हणजे गड्ड्यामध्ये आतमध्ये गेलं तर व्हिडिओ शूट करता येत नाही मला. स्त्रीला सौम्याला सांभाळायचं असतंय. आणि का तर हे बघा मित्रांनो, तरी पण मी प्रयत्न केलेला आहे जवळचं शूट करावं, आतमध्ये जाऊन शूट करावं चक्रघांचं वगैरे गड्ड्याचं, आणि तरी पण केले मी, कारण खूप गर्दी असते हो आतमध्ये, म्हणून मी आतलं तेवढं शूट केलेलं नाही. मला व्हिडिओ संपवायचा असेल तर पण बाहेर जाऊन संपवणार आहे मी, आत संपवायला येत नाही आणि मोबाईल धरायला पण येत नाही. श्री सौम्याला सांभाळायचं असतंय मला. आणि एवढं गर्दी होतं की बापरे बाप, खूप म्हणजे खूप गर्दी होतं, म्हणून मी बाहेर जाऊन व्हिडिओ संपवणार आहे. हे बघा मोठे मोठे चक्रगान, ब्रेक डान्स आणि वग सगळे आहेत, एक पण नाही म्हणायचं नाही, सगळे म्हणजे सगळे आहे गड्ड्यामध्ये. हो का, तुम्हाला जवळचं दाखवलेलं आहे थोडं, आतलं म्हणजे स्टे स्टेशनरी वगैरे काही दाखवलेलं नाही, म्हणजे खेळणी वगैरे काहीच तेवढं दाखवलेलं नाही, तेवढंच शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि बाहेरचं बघू शकता, एवढं भारी लोक दिसतंय ना, लय म्हणजे लय भारी दिसतंय हो बघा. आणि सारखं श्री त्या चक्रघनमध्ये बसायचं आणि गाडीमध्ये बसवायचं म्हणून रडत होता. आम्ही तेवढं बसवलेलं नाही, कारण म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी होतं, कुठं हरवलं वगैरे झालं काय तर झालं तर कशाला काय ताप डोक्याला, म्हणून आम्ही तेवढं काहीही त्याला बसवलेलं नाही चक्रगाणमध्ये वगैरे गाडीमध्ये. आणि घोड्यावर वगैरे सगळं बसल्या बाहेर असताना. हो का, जवळचं बघायला श्री आणि. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Take care, bye. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care. हे बघा लास्टला माझा लुक पण बघा तसं. तर.